मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत स्विंग ट्रेडिंगसाठी एकदम सिम्प्लिफाय अशी स्टॉक सिलेक्शनची प्रोसेस शेअर करणार आहे. आणि स्विंग ट्रेडिंगसाठी सर्वात महत्त्वाचं काय, आपल्याला मोमेंटम असलेला स्टॉक हवा. कधी मित्रांनो मोमेंटमच नसली तर तुम्ही त्याला महिनाभर सुद्धा होल्ड करून ठेवलं तरी तुम्हाला त्यातून चांगलं प्रॉफिट हे अर्न होणार नाही. आता तुम्हा सर्वांना तर माहिती आहे, स्टॉक मार्केटमध्ये असे भरपूर स्टॉक आहे, पण आपल्याला कसं काय माहिती पडणार आहे की या स्टॉकपैकी कोणता स्टॉक हा येणाऱ्या वीकमध्ये किंवा महिन्यांमध्ये एक चांगली मोमेंटम देऊ शकणार आहे. म्हणजे त्यामध्ये लिक्विडिटी आहे, व्हॅल्यूम आहे, तो मार्केटच्या ट्रेंड बरोबर जाते, अशी कंपनी आपण आयडेंटिफाय केली तरच आपण एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो मित्रांनो, आणि त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून चांगलं प्रॉफिट हे मिळवू शकतो. माहिती मित्रांनो मला हे थोडंसं कन्फ्युजन आहे, पण हीच प्रोसेस आज मी तुमच्यासाठी एकदम सिम्प्लिफाय करणार आहे की त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही इंडिकेटरची गरज नाही आणि जास्ती काही ॲनालिसिससुद्धा करायची गरज नाही. आपल्याला चांगल्यातले चांगले स्टॉक आणि मार्केटच्या ट्रेंड बरोबर असलेले स्टॉक हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मी आपला कपिल आपल्या या Marathi money च्या दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर यासाठी मित्रांनो आपल्याला गुगलवर यायचं आहे आणि तिथे काय टाकायचं आहे, ट्वेंटी डे हाय ब्रेकआउट. हे तुम्ही टाईप केल्यानंतर तुम्हाला पहिलीच लिंक चार्ट लिंकची येणार आहे आणि तिच्यावर कधी तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला या प्रकारचं काहीसं सरफेस तुम्हाला तिथे ओपन झालेलं दिसणार आहे. तर मित्रांनो इथे या प्रकारचं सरफेस ओपन झाल्यानंतर इथे कॅश आलेलं आहे आणि कॅशमध्ये तुम्ही पाहिले तर इथे भरपूर स्टॉक आपल्याला पाहायला मिळत आहे, पण हे आपल्याला स्टॉक नको आहे मित्रांनो. आपल्याला काय करायचं, हाय पोटेन्शियल म्हणजे त्यांच्यामध्ये जास्ती पॉवर आहे आणि ते फेथफुल असे स्टॉक आहे ते निवडायचे. ते कसे निवडणार आहे, इथे तुम्ही सेगमेंट पाहताय मित्रांनो, इथे त्या सेगमेंटवर कधी मी क्लिक केलं तर तुम्हाला इथे पाहायला मिळतंय cash, bank Nifty, future, mid cap, Nifty वगैरे. तर आपल्याला याच्यामधले फ्युचरचे सिलेक्ट करायचे. फ्युचर का सिलेक्ट करायचे, कारण त्यामध्ये कोणताही पॅनिक स्टॉक येणार नाही, त्यामध्ये मोमेंटम असणारे स्टॉक येतील, ट्रस्टेबल कंपन्या येतील. कारण आपण जेव्हाही लॉंग टर्मसाठी एक वीक ते दोन वीक, तीन वीक, वन मंथ, टू मंथसाठी स्टॉक होल्ड करायचा विचार करतो ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला चांगल्या कंपन्या हव्या आहे. अशी कोणती कंपनी नको की सडनली एखाद्या न्यूजमुळे तिच्यामध्ये एकदमच प्राइस ड्रॉप होईल. त्यासाठी आपण हे फ्युचर निवडलेलं. आणि इथे तुम्ही काय करायचं, रन स्कॅन केल्यानंतर इथे तुम्हाला इथे खाली आपल्याकडे लिस्ट आलेली आणि त्यामध्ये जवळपास आपल्याला तेवीस स्टॉक हे फिल्टर करून आलेले आहे. आता हे तेवीस स्टॉक आल्यानंतर आपल्याला लगेच यामध्ये ट्रेड करायचे का नाही, तर सर्वात प्रथम इथे व्हॅल्यूम आहे मित्रांनो, तिच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला इथे आता दिसतोय की लोएस्ट व्हॅल्यूम कोणत्या स्टॉकला आहे आणि आपल्याला लोएस्ट व्हॅल्यूम नको आहे, आपल्याला हायर व्हॅल्यूम हवा आहे. तर तुम्ही तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पहा लिस्ट आलेली, हायर व्हॅल्यूम आपल्याला वरच्या साईडला दिसतोय. आणि आता आपल्याला हायर व्हॅल्यूम का हवा आहे, because of जितका हायर व्हॉल्यूम तितका तो ट्रेंडिंग स्टॉक आहे. ट्रेंडिंग का आहे, कारण व्हॉल्यूम म्हणजे काय, त्यामध्ये जास्ती लोक ट्रेड करतात आणि जितके जास्ती लोक ट्रेड करते तितका तो स्टॉक मोमेंटम करणार आहे. मित्रांनो, साधी कन्सेप्ट लक्षात घ्या, ज्या स्टॉकमध्ये कमी लोक ट्रेड करताय त्याची मोमेंटम काय असणार आहे? एकदम मायनर एखाद्या रेंजमध्ये फिरेल, पण त्या स्टॉकमध्ये सर्वात जास्त लोक ट्रेड करताय म्हणजे हायर व्हॅल्यूम आहे, त्याची मोमेंटम कशी असणार आहे? जलद गतीने. मग आपल्याला असा स्टॉक हवा आहे की तो मोमेंटमला फॉलो करतोय. मग मोमेंटम कशावर ॲनालिस करणार आहे आपण? व्हॅल्यूमवरनं, की त्या स्टॉकमध्ये व्हॅल्यूम हायर हवा, म्हणून आपण इथे व्हॅल्यूम सिलेक्ट केलेला आहे आणि व्हॅल्यूम हायरवाले स्टॉक आपण अप साईडला आणलेले आहेत. आता हे आल्यानंतर याला कशा प्रकारे ट्रेड करायचं, याचं टार्गेट काय असेल, याचा स्टॉप लॉस काय असेल आणि याच्यामध्ये एंट्री केव्हा ॲक्टिवेट होईल ते आता आपण पाहून घेऊयात. तर पहिला स्टॉक आहे मित्रांनो ओ एन जी सी. आता ओ एन जी सीला चेक करू, त्यानंतरचा दुसरा स्टॉक आहे बंधन बँक. आता आपण इथे ओ एन जी सीचा स्टॉक लावलेला आहे वन डेच्या टाइम फ्रेमवर. टाइम फ्रेम लक्षात ठेवायची, वन वीक किंवा वन डेची टाइम फ्रेम आपण इथे यूज करायला हवी मित्रांनो, कारण आपण हा swing trading पाहत आहोत. दोन गोष्टी लक्षात ठेवायचा यामध्ये, कधी तुम्हाला एखादा महिना होल्ड करायचा तर तुम्ही वन वीकची कॅन्डल पाहायला हवी आणि तुम्हाला एक वीक किंवा हार्डली दोन वीक होल्ड करायचा तर तुम्ही वन डेची कॅन्डल पाहायला हवी. तर इथे तुम्ही पाहू शकता की सर्वप्रथम मी काय बोललो, आता मार्केटच्या मोमेंटम बरोबर असणारा स्टॉक हवाय. तुम्ही इथे पाहू शकता हे मार्केटच्या मोमेंटम बरोबर असलेला स्टॉक आहे आणि ट्रेंडिंग स्टॉक हवाय, पूर्ण ट्रेंडिंग आहे. कोणतं ट्रेंड आहे? अप ट्रेंडमध्ये स्टॉक आहे, बरोबर आहे. रिसेंटली त्याने हा हाय ब्रेक केलेला आहे, म्हणजे इथे हा साईडवेज झालेला होता. बेस्ट पॅटर्न, बॉक्स पॅटर्न आहे, त्याचंच ब्रेकआउट करून तो वर निघालेला आहे. मग इथे आपली एंट्री बनते मित्रांनो. एंट्री कशी बनणार आहे तर त्याच कॅन्डलच्या इथे तुमचा एक तर स्टॉप लॉस असेल किंवा या बॉक्स पॅटर्नच्या खाली स्टॉप लॉस, तो तुमचा रिस्क टू रिवॉर्ड आणि किती दिवसासाठी तुम्ही होल्ड करताय त्यानुसार असेल. आणि आपल्या इथे स्ट्रॅटजीसाठी एक प्रॉपर प्लेलिस्ट आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर मुव्हिंग ॲव्हरेजच्या संदर्भात एक डिटेल व्हिडिओ आहे मित्रांनो, त्यामध्ये swing trading साठी कोणकोणत्या मुव्हिंग ॲव्हरेजचा वापर करायला हवा, कन्सेप्ट कशी असायला हवी, त्याचा स्टॉप लॉस टार्गेट कशा प्रकारे असेल आणि आपण एंट्री केव्हा घेऊ शकतो हे इन डिटेल त्यामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. मी एंड स्क्रीनला स्ट्रॅटर्जीची आणि मुव्हिंग ॲव्हरेजची लिंक टाकून देईल, तुम्ही तेही चेकआउट करू शकता. तर तुमच्याकडे काही कन्सेप्ट नसेल ट्रेड कशा पद्धतीवर घ्यायचा आणि टार्गेट कसं ठेवायचं तर तुम्ही त्या सर्व स्ट्रॅटर्जी सुद्धा पाहू शकता किंवा तुमच्याकडे तुमची कोणती पर्सनल स्ट्रॅटर्जी असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे आपण स्ट्रॅटर्जीवर जास्ती बोलणार नाही आहे कारण आपण swing trading चे स्टॉक आयडेंटिफाय करतोय. तर इथे फक्त मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की आपण ट्रेंडिंग स्टॉक आयडेंटिफाय केलेला आहे आणि आता त्याने रिसेंटली एक साईडवेज होऊन मार्केटने ब्रेकआउट केलेला आहे. मग साईडवेज होऊन ब्रेकआउट केला आणि स्ट्रॉंग ब्रेकआउट केला, मग आपण इथे आपली पोझिशन बनवू शकतो. आता इथे आपलं टार्गेट कसं काढू शकतो आपण, या साईडवेज बॉक्सचं जितके पॉईंट इथे असतील ना तेवढं आपण अप साईडला टार्गेट मेन्शन करू शकतो. ही एक बेसिक प्रोसेस आहे मित्रांनो. नाही तर मी तुम्हाला स्ट्रॅटर्जीची प्लेलिस्ट सांगितली, तिच्यात जाऊन भरपूर अशा स्ट्रॅटर्ज्या ती सुटेबल वाटेल तुमच्या ट्रेडिंग स्टाईलनुसार ती तुम्ही तिथे सिलेक्ट करू शकता. अन्यथा तुमची कोणती पर्सनल स्ट्रॅटर्जी असेल ती पण. आणि स्पेसिफिक तुम्हाला कधी swing trading strategy हवी आहे सेपरेट व्हिडिओ, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, मी सेपरेट व्हिडिओ फक्त स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटर्जीसाठी बनवेल. आता आपण पुढचा स्टॉक पाहू, तो कोणता होता मित्रांनो? बंधन बँक. मित्रांनो इथे बंधन बँकवर आपण आलेलो आहोत आणि इथे पण आपण वन डेची टाइम फ्रेम लावली आणि तुम्ही इथे पाहू शकता सर्वात प्रथम की हा अप ट्रेंडमध्ये आहे. वर गेला स्टॉक, रजिस्ट्रेशन घेतलं, पुलबॅक घेतला आणि परत आता ब्रेकआउट करून वरती निघाला. हे एक पॅटर्न झालं, याला आपण साध्या सिंपल भाषेमध्ये एन पॅटर्न म्हणतो की हाय ब्रेकआउट करून वरती गेला. हे बेसिक एक पॅटर्न आहे. अजून एक पॅटर्न आहे मित्रांनो, तेही तुम्हाला दाखवतो. कधी याला थोडं क्विज केलं तर तुम्ही इथे एक पाहू शकतात मित्रांनो, इथे एक बिग डब्ल्यू बनतोय आणि आता त्याची नेक लेवल ही ब्रेक झालेली, म्हणजे इथे डबल कन्फर्मेशन आपल्याला मिळालेलं आहे की हा स्टॉक बुलिश आहे आणि याने रिसेंटली आता ब्रेकआउट केलेला आहे. मग आता हिच्यामध्ये ट्रेड घ्यायचा आहे. सिमिलर मित्रांनो, तुम्ही ह्या कॅन्डलला कधी एंट्री घेतली तर तुमचा ह्या कॅन्डलच्या खाली तुमचा स्टॉप लॉस असेल आणि तुमचं पहिलं टार्गेट हा स्विंग असेल, म्हणजे इथून चौदा पॉईंट तुम्हाला एखाद्या हप्त्याच्या आत एक ते दोन दिवसामध्ये मे बी वन वीकमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर अजून कधी तुम्ही तुम्हाला टार्गेट काढायचं आहे तर पुढचा तुम्हाला स्विंग पाहणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण हे पहिलं टार्गेट का सांगितलं, कधी तुम्ही पाहिलं तर इथून दोनदा मार्केटने रजिस्टन्स घेतलेलं होतं, पण ते कधी क्रॉस केलं मित्रांनो तर तुम्हाला इथे एक बिग टार्गेट सुद्धा पाहायला मिळेल आणि ते जवळपास तीनशे वीस तीनशे पंधराच्या आसपास आहे. तर याप्रमाणे तुम्ही किती दिवस होल्ड करताय, तुम्हाला किती दिवस त्याला स्विंग ट्रेडिंगमध्ये ठेवायचं हे टोटली तुमच्या ॲनालिसिसनुसार आहे मित्रांनो. मी तुम्हाला असे स्टॉक आयडेंटिफाय करून देतो की येणाऱ्या वीकमध्ये, येणाऱ्या काही दिवसांमध्ये ते मोमेंटम करणार आहे. आपण त्या स्कॅनर थ्रू असे स्टॉक आयडेंटिफाय केलेले, तर तुम्हाला त्या स्कॅनर थ्रू हे स्टॉक आयडेंटिफाय करून त्याच्यामध्ये थोडंसं स्ट्रक्चर पाहून तुम्हाला तिथे तुमची पोझिशन बनवायची, कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगितलं, टार्गेट कसं असेल ते पण मी तुम्हाला सांगितलं. आता आपण पुढचा स्टॉक पाहू, तो कोणता आहे.
पुढचा स्टॉक आहे मित्रांनो पॉवर ग्रीड. आता याला चेकआउट करू. हा शेवटचा स्टॉक आहे. असे तेवीस स्टॉक आहे. आपण कधी पूर्ण स्टॉक पाहायला गेलो मित्रांनो तर व्हिडिओ खूप मोठा बनेल. आपल्याला एवढंच पाहायचं आहे की हायर व्हॅल्यूम जिथपर्यंत आहे तेवढे स्टॉक आपण आयडेंटिफाय करणार आहे.
आपण हायर व्हॅल्यूमचा हा तिसरा स्टॉक पाहतो आहे.
तर तुम्ही हे पहिले पाच ते सहा स्टॉक पाहू शकता मित्रांनो, त्यामध्ये तिथे प्राइस ॲक्शन आणि बेस्ट पॅटर्न बनलेलं दिसेल आणि ब्रेकआउट होताना दिसेल त्या स्टॉकमध्ये एखादी लेवल मेजर, तर त्या ठिकाणी तुम्ही तुमची पोझिशन ही बनवू शकतात.
मित्रांनो इथे आपण हा स्टॉक लावलेला आहे वन डेच्या चार्ट पॅटर्नवर. सिमिलर पहा मित्रांनो, अप ट्रेंडमध्ये आहे, ट्रेंडिंग आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक बॉक्स पॅटर्न बनताना
दिसतंय. हा त्या रेंजमध्ये भरपूर दिवस फिरत होता आणि आजच त्याने हे ब्रेकआउट केलेलं आहे.
तुम्हाला जसं पहिल्या स्टॉकमध्ये सांगितलं त्याचप्रमाणे हे पॉईंट तुम्ही काउंट करू शकतात, जितके तुम्हाला वरती पॉईंट मिळतील आणि ज्या कॅन्डलला तुम्ही बसणार आहात त्याच कॅन्डलच्या इथे तुम्ही स्टॉप लॉस लावू शकतात. स्विंग ट्रेडिंगमध्ये काय असतं मित्रांनो, थोडासा स्टॉप लॉस मोठा असतो, कारण हे काही इंट्राडे नसतं. एखादा दिवस मार्केटमध्ये डीप येऊ शकतो. जसं तुम्ही हे पाहताय की मार्केटने डीप घेतला, आता हिच्यात नंतर कोणी पोझिशन कट केले असते, मार्केट ओव्हरऑल बुलिश येतं, वरच्या साईडला निघाला, म्हणून स्टॉप लॉस तुम्ही थोडासा मोठाही लावू शकतात. कारण स्विंग ट्रेडिंगमध्ये काय असतं ना, आपण टार्गेट मोठं घेतो आणि स्टॉप लॉस त्या हिशोबाने लावतो. तुम्हाला कधी टार्गेट मोठं हवं असेल तर तुम्ही स्टॉप लॉस मोठा घेणं गरजेचं आहे. तुम्हाला टार्गेट मोठं घ्यायचं असेल तर हा जो बॉक्स पॅटर्न आहे ना, याच्या खालचा तुम्ही कधी स्टॉप लॉस लावला तर त्या हिशोबाने वरती तुम्हाला टार्गेटसुद्धा इथे पाहायला मिळेल. तर आपण जेही स्टॉक निवडले मित्रांनो, तर ते तुम्ही पाहू शकता सगळ्यांनी ब्रेकआउट केलेलं आहे किंवा ब्रेकआउटच्या लेवलवर आलेले आहे, म्हणजे हिच्यामध्ये आपण पोझिशन बनवू शकतो. तर तुम्हाला सुद्धा स्विंग ट्रेडिंगमध्ये कधी पोझिशन बनवायची असेल तर तुम्ही त्या स्कॅनरवर जायचं आहे, स्कॅनर रन करायचं आहे. ते रन केल्यानंतर त्यामधलं आलेले स्टॉक तुम्ही आयडेंटिफाय केल्यानंतर त्याच्यात हायर व्हॅल्यूमवाले लावायचे चार्ट पॅटर्नवर, तिच्यावर कशा प्रकारे प्राईज ॲक्शन बनते, तुम्ही जी सिस्टीम पाहताय त्या सिस्टीम तुम्हाला बाय करायला सांगते आहे का, त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पोझिशन बनवू शकतात. मी तुम्हाला फक्त ट्रेंडिंग स्टॉक आयडेंटिफाय करून दिले आणि जे ब्रेकआउट करतात त्याच्यामध्ये मोमेंटम आहे असे स्टॉक मी तुम्हाला यामधनं सिलेक्ट करून दिलेले आहे मित्रांनो, आणि ती प्रोसेस तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. ॲक्च्युली स्विंग ट्रेडिंगसाठी खूप गोष्टी लोकं पाहतात आणि खूप किचकट असतात, पण मी तुमच्यासाठी एकदम सिम्प्लिफाय आणि एकदम साध्या सोप्या रीतीने हे तुमच्यासमोर आणलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काही अडचण असली तर तुम्ही कमेंट नक्की करा, मी कमेंटवर तुम्हाला रिप्लाय नक्की देईल. अजून तुम्हाला इन डिटेल निफ्टी बँक निफ्टीच्या लेव्हल कधी जाणून घ्यायचे असेल तर आपला Telegram चॅनलचा ग्रुप आहे मित्रांनो, तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकतात. आणि स्विंग ट्रेडिंगबद्दल तुम्हाला अजून काही पर्सनल माहिती हवी असेल तरी तुम्ही त्या Telegram चॅनल थ्रू आपल्याशी जोडू शकतात. व्हिडिओ कधी तुम्हाला आवडला असेल मित्रांनो,
लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायची तुमची इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.